ब्रह्मरस गोडी तयासी भावली, वासना निमाली समूळ ज्याची. नाही त्या विटाळ अखंड सोवळी, नाही त्या विटाळ अखंड सोवळी, उपाधी वेगळी जाणीवेच्या. मन हे निश्चळ झाले एक ठाई. छत्रपतींच्या आणि इतिहासाच्या ठाई तुमचं मन एक निश्चळ झालेलं आहे. मन हे निश्चळ झाले एक ठाई, तया उणे काय निज सुखा. आणि खास तुम्ही जे आयुष्यभर काम केले त्यासाठी तुकोबारायची ओळ, तेची पुण्यवंत पर उपकारी, तेची पुण्यवंत पर उपकारी, तेची पुण्यवंत पर उपकारी, प्रबोधी त्या नारी नरलोका. तुका म्हणे त्यांचे पायी पाय पोस, तुका म्हणे त्यांचे पायी पाय पोस, होऊनी यावास करीन तेथे, होऊनी यावास करीन तेथे.
वा वा.
छान.